पहिल्यापासून म्हणतोच, तसेच आमदार शिवेंद्र सिंह राजे भोसले या दोन्ही राजांच्यात एक अनाजी पंत आलाय. आता सिरियल चालू आहे संभाजीराजे, त्या ह्यो अनाजी पंत आता कोण आहे? मानकुमरे. त्या मानकुमरेला अजिंक्य ताऱ्यावर आता कडेलोट त्याचा होणारच, हे ठरलेलंच आहे. पण जर त्यानं जर ह्याच्यानंतर जर परत जर आता काय केलं त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. मी मीडियांना बी सांगतो की तुम्ही आम्हाला सहकार्य करा. उदयनराजेंवर पहिल्यापासून अन्याय केलेला आहे, उदयनराजेंवर अन्याय झालेलाच आहे पहिल्यापासून. उदयनराजेंवर अन्याय झाला, शिवेंद्रराजेंचा आणि उदयनराजेंचं काहीच नाही. पण ही अनाजी पंत आहेत, तो कोण? मानकुमरे, वशा मानकुमरे. हे जी लायकी नसताना म्हणजे स्वतःच्या घरची तिजोरी भरण्यासाठी ही दोघा भाऊभावात भांडणं लावण्याचं काम फक्त तो करतोय, बाकी दुसरं काय नाही. आता ह्या अनाजी
मागं बी वक्तव्य केलेलं आहे की गाडी एक दगड छत्रपतींच्या मारला तर आम्हाला ही भेटलं उप उपाध्यक्ष म्हणून.
उपाध्यक्ष भेटलं त्याला त्याकडे खाली
तुझ्याकडे दगड आहे म्हणा, आमच्याकडे खाणी आहेत दगडांच्या, ते तू समजून जा म्हणा की व्यवस्थित वाग आणि एकत्र या आणि एकत्र आणायचं काम कर, फूट पाडायचं काम करू नको.
कडेलोट हा होणारच, एवढा आम्ही उदयनराजेंचे मावळे तेवढं
आता आम्ही
याबाबत याबाबत आपण जिल्हाधिकारी कार्यालयात आपण जे निवेदन दिलं ते काय होतं आणि ते कशा स्वरूपाचं होतं?
आम्ही सांगतो.
ते आपण मागणी काय केली की
काल जे वक्तव्य जे मानकुमरे
वक्तव्य केलंय
जे त्याने बेत बेताल वक्तव्य केलं आहे,
वक्तव्य केलं, बेचल वक्तव्य केलं, त्याबद्दल त्याच्यावरती आपला ना गुन्हा त्याच्यावरती आपला गुन्हा दाखल व्हावा अशी आमची विनंती आहे.
साताऱ्यात उदयनराजेंचं चालत नाही, मग तुझं चालतंय का? तुझं चालत असलं तू ये. तुला शाळेतलं पोरग काळं कुत्रं ओळखत नाही तुला. मी ते बघितलं नाही त्याला आज काय फोटोत मागाशी बघितला त्याला मी.
नाही, आमचं काय की जिल्ह्यातलं भंग कुठलं व्हावं नाही, भांडणं कुठे राजकीय दृष्टीने व्हावं नाही,
आज ते छत्रपती
तो दंगल घडवून आणण्याचा प्रयत्न करतोय सातारमध्ये.
शांतपणे आणि इलेक्शन आहे, इलेक्शनच्या ह्याच्यात ते वक्तव्य करणार, मग सगळ्या पोलीस खातं असो का कोण असो की त्यांच्यात मतभेद होणार, मग ते नको, शांतता पाहिजे आम्हाला.
शांतता भंग करण्याचा
सभापती
वसंतराव मानकुमरेंनी दो उदयनराजे विषया विषयात जे काही वक्तव्य जावलीमध्ये केलं आहे याबाबत आपण कार्यकर्त्यांमध्ये नक्की काय भावना आहे हे आपण जाणून घेणार आहोत.
काल मेढ्यामध्ये जो सभापती निवडीचा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाच्या दरम्यान ते मानकुमरेने जे बेताल वक्तव्य केले की फक्त जावईमध्ये शिवेंद्रराजेंचं चालतं, याचा आम्ही जाहीर निषेध करतो सर्वप्रथम. आणि आता आम्ही एस पी साहेबांना व कलेक्टर मॅडमांना निवेदन दिलं आहे की त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हावा, ही आमची पहिली सर्वात मागणी आहे. वसंत मानकुमरे हा त्याला असं वाटतं की छत्रपतींच्या गाडीत दगड मारल्यामुळे त्याला उपाध्यक्ष पद मिळाले असं त्याचा भ्रम आहे. त्या भ्रमात त्याला राहू नको म्हणावं. त्याला जे काही कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमात तो नाचाचा जो रोल करतो, स्टेजवर येणे, नाचणे, माकडचाळ करणे, वेड्यावेड उड्या मारणे, हे उड्या मारून त्याला जसं वाटत असेल की मी खूप मोठा आहे, आता तो खूप भ्रमात आहे, त्याला सातारमध्ये इथून पुढे फिरकून द्यायचं नाही. इथून पुढे त्याने छत्रपतींवर जर कोणत्याही प्रकारचा जर शाब्दिक हल्ला केला त्याला आम्ही जसं तसे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. त्याला आम्ही ते जे आता जे YouTubeवर जी क्लिप आहे, जो माकडचा जो करतो, ती क्लिप पण आमच्याकडे अवेलेबल आता आहे.
माकड चाळायचे ते क्लिप पण आहे.
हे पूर्ण वेड्या उड्या मारणे, वेडे चाळे करणे, ती क्लिप पण आमच्याकडे आहे, तुम्हाला आम्ही दाखवत आहोत.
ही जी क्लिप आहे, या क्लिपमध्ये तो एका महिलेबरोबर वेडेचाळी करत आहे, पूर्ण वेडेचाळी करून हातवार करणे, इशारे करणे करत आहे. त्याला आम्ही पुन्हा त्याला पुन्हा आम्ही हे करतो, धमकी देतो, इशारा देतो त्याला. इथून पुढे जर तू आमच्या छत्रपतींच्या कोणत्या प्रकारचं जर बेताल वक्तव्य केलं तर तुला आता ह्या प्रकारे सातारामध्ये येऊन गांधी मैदानावर येऊन नाचवण्यात येणे त्याला, एवढंच आमची मागणी आहे.
तो नटरंग मधला नाच आहे, तो नटरंग मधला नाच आहे.
दिलं ह्याच्या आधी तुम्ही एस पी ऑफिसला सुद्धा गेलेला होतात निवेदन देण्यासाठी की वसंत मनकुमरेने जे बेताल वक्तव्य केलं की जावळीमध्ये उदयन महाराजांचं चालत नाही, फक्त शिवेंद्रराजेंचं चालतं, तर हे वक्तव्य किती खरं आहे, किती बरोबर आहे? आणि ही व्यक्ती जी तुम्ही म्हणता, याच्या आधी सुद्धा दोन घटना झालेल्या होत्या, उदयन महाराजांच्या गाडीवरती झालेली दगडफेक आणि त्यानंतर पुन्हा सुद्धा बेताल वक्तव्य करताना ही कालची होती ती तिसरी आहे. मग यानंतर आता कार्यकर्त्यांची भूमिका, दोन्ही राज्यांच्या कार्यकर्त्यांची भूमिका काय असणार यापुढे?
सातारा जिल्हा छत्रपती शिवाजी महाराज या पदापासून पावन झालेला जिल्हा आहे. याच्यामध्ये जे वसंत मानकडून अजून मानकुमरे आहे वसंत, त्याची काही पात्रता नाही छत्रपतींविषयी बोलण्यात, जो काल बोलून गेला आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि त्याची लायकी आता पूर्ण नाचा असून त्याला स्वतःला मी जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष झाला असं त्याला खूप असं, पण त्याला कोणताही आम्ही त्याला मानत नाही. त्याची लायकी एकदम शून्य आहे. त्यांना छत्रपतींवर त्यांनी टीका करू नये. जर त्यांनी टीका केली तर त्याला इथून पुढे जसं तसं उत्तर दिलं जाईल.
बाकीचे सुद्धा कार्यकर्ते येत आहेत, अजून कोणाला काही याच्याबद्दल वक्तव्य करायचं, कोणाला काही सांगायचं? कारण आले ते कार्यकर्ते सगळे एकत्र येतात आणि ह्या राजभावनेनं सगळे कार्यकर्ते एकत्र आलेत की दोन्ही राजांची निष्ठा एकाच ठिकाणी राहावी, ती राजघराण्याला राहावी, दोन्ही राजे कोणतेही वेगळे नाही आहेत, या निष्ठेने कार्यकर्ते आज इथे एकत्र आलेले आहेत.
नाही, दोन्ही राजे महाराजच आहेत, कुणाचं काय चालतं दोन्ही राजांमध्ये ते दोघांचंही चालतं.
बरोबर,
महाराज एकच आहे, एकच रिश्ता आहे.
राजछत्र एकच आहे, राजघराणं एकच आहे, निष्ठा एकच राहिली पाहिजे, बरोबर.
पण हा कोण ठरवणार की कुणाचं कोण चालतं? त्याचं स्वतःच्या घरात चालतं का ते बघ म्हणावं पहिल्यांदा, आणि मग तू बाहेर लोकांचं म्हणजे महाराजांचं बघ म्हणावं, नाच्या म्हणावं तू. ते दो आठ वर्ष किती दोन हजार आठ मध्ये का दोन हजार सहा मध्ये ते व्हिडिओ आलेले नाचताना म्हणा, तसा तू माकडं उड्या मार म्हणावं नाच्याला.
बारा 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 बारा.
मग संत मान कुपरे नाही तो वाशा आहे पूर्ण, त्याला म्हणा दोन्ही झाडावर लटकून उड्या मारतात.
स्वतःचे स्वतःचे राजकीय स्वतःचे राजकीय पोळी बांधण्यासाठी ह्या छत्रपतींवर जर असे बेताल वक्तव्य करत असेल.
त्या दोन्ही राजे एकत्र आले की यांची पोळी भाजणार नाही आणि पैसे कुठे भेटणार नाही, त्यामुळे दोन्ही राजांच्या मध्ये फूट पाडायचा प्रयत्न चाललाय.
जावली भागाचे स्टेटमेंट दिलं की जावली भागात फक्त शिवेंद्रराजे चालतात. हे दोघं भाऊभावांचं आहे, ते तू मधीन पडून काय बोलण्याचं कारण नाही. तू खासदार आपलं छत्रपती घराण्यातला नाहीस तू, किंवा कोणाचा तुझी लायकी पण नाही ती बोलण्याची. ते दोघं भाऊभाऊ आहेत, ते दोघं भाऊभाऊ आम्ही दोन्ही राजांना म्हणतो. आत्ता दोन्ही राजांना मनोमेलनाचं जे चालू आहे ती त्याला भगवाना झाले, त्याला स्वतःची तिजोरी भरायची, स्वतःची डाळ भाजायची. आता त्याला मला तर वाटतंय स्वप्न पडत असतील खासदारकीची आणि आमदारकीची. आता त्याला तो उपाध्यक्ष झालेला आहे जेडपीचा, की त्याला वाटत असेल थोडंफार आणखीन इकडं पुढं आणखीन थोडी वाटचाल करावी, पण तो भ्रमात आहे, त्याचा भ्रम निघल. आणि तो अनाजी पंत मी त्याला म्हणले, अनाजी पंत संभाजी राजे मालिकेत राजघराण्यात जो भांडणं लावली तो अनाजी पंत होता, आणि इकडचा सातारचा अनाजी पंत आता ह्यो झालाय. त्याच्या वरची कोण सूत्र हलवते ते सगळं आम्हाला माहिती आहे. सगळ्यांचं रेकॉर्डिंग आमच्याकडे काल आम्ही सकाळी सकाळपासून त्यातच आहे.
पाहिजे ते आम्ही डाळ शिजून इथून पुढे देणार नाही. आणि जर त्यानं जर असं वक्तव्य केलं तर सातारा म्हणजे आता शांतता प्रिय सातारा आहे, ही दंगली घडणार. ह्याला कुठे एखाद्या बारक्या शेंबड्या पोरानं जरी चापट मारली तर ह्यो काय करू शकणार नाही, कारण दंगल ही घडणार. त्याची जी बेताल वक्तव्य आहेत, आम्ही शांतता प्रिय पहिल्यापासून आम्ही आता एस पी साहेबांना दिलं, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. कलेक्टर साहेबांना फक्त एकच आम्ही मागणी केली की फक्त शांततेतनं आम्हाला काय असेल ते न्याय फक्त मिळावा, फौजदारी गुन्हा दाखल व्हावा.
फौजदार गुन्हा दाखल व्हावा, गुन्हा दाखल व्हावा.
तर आम्ही एस पी साहेबांना भेटायला गेलो, एस पी साहेबांनी आमची काय भेट घेतली नाही. ते म्हणले तुम्ही जाऊन तुमच्या पद्धतीने गुन्हा दाखल करा. त्यासाठी काहीतरी गुन्हा दाखल तेच म्हणलं.
गुन्हा दाखल करू शकता की तुम्ही पण जाऊन पोलीस स्टेशनला
तुम्हाला निवेदन द्यावं म्हणलं, ते काय ते करणारच आहे.
द्या की.
या या सगळ्यांना. धन्यवाद.
तसेच त्यांनी आदरणीय कलेक्टर साहेबांकडे गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे. भविष्यात या गोष्टीत काय निष्पन्न होतंय, मनोमिलन होतंय की नाही हे पाहणं औत्सुक्याचं राहील. महाराष्ट्र न्यूज मंगेश मालुसरेसह कॅमेरामन रणजित कसबे.